खंडेराजुरीच्या यशात रोवला मानाचा तुरा. Honai News वर्धापन दिनानिमित्त खंडेराजुरी गावचे युवक नेते व होनाई न्यूजचे मार्गदर्शक माननीय विनोद बाळासाहेब मोरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान व कुस्ती क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पैलवान विश्वजीत रुपनूर यांचा आदर्श कुस्ती पुरस्कार व आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल माननीय खंडू मोरे यांना आरोग्यदूत पुरस्कार व माननीय तानाजीराव रुपनर सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय गजानन रुकडे यांना लोकसेवा पुरस्कार या सर्वांना माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर, अधिकराव आबा लोखंडे, सिने अभिनेत्री प्रतीक्षा जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक अंकुश गावडे माजी ग्रामपंचायत सदस्य एरंडोली, आबासाहेब चव्हाण माजी सभापती, श्रीकांत रुपनर वेदांत लॉजिस्टिक कुपवाड, मुरारी रुपनर माननीय अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती खंडेराजुरी व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने शुभेच्छा.